नांदुरा तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी राजेश काजळे, उपाध्यक्षपदी प्रविण डवंगे तर सचिवपदी प्रशांत ढवळे यांची निवड. नांदुरा बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाशी संलग्नित नांदुरा तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी राजेश काजळे, उपाध्यक्षपदी प्रविण डवंगे तर सचिवपदी प्रशांत ढवळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजित सिंह राजपूत, कार्याध्यक्ष प्रशांतजी देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा सचिव यशवंतराव पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली तथा मावळते अध्यक्ष विनोद गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली तर ज्येष्ठ पत्रकार जगदीश आगरकर, महेश पांडे, कुशेर खैरे, सुहास वाघमारे व एकनाथ अवचार यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुका पत्रकार संघाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी उपस्थित पत्रकार बांधवांमध्ये नूतन कार्यकारिणी निवडीबाबत अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात साधक बाधक चर्चा पार पाडून 2025-26 करिता नूतन तालुका कार्यकारिणी घोषित करण्यात आली. त्यामध्ये अध्यक्षपदी राजेश काजळे, उपाध्यक्षपदी प्रविण डवंगे, सचिवपदी प्रशांत ढवळे, सहसचिवपदी लक्ष्मण वक्ते, कोषाध्यक्षपद पुरुषोत्तम भातुरकर यांची निवड करण्यात आली. या बैठकीला गोपाल ढगे, वैभव काजळे, मोहन काजळे आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. Prime Media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.